या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो आता रविराज ॲक्टिव्ह झालेत, कारण रविराजांना काहीतरी अशी माहिती समजलेली की ज्याच्यामुळे रविराज या सगळ्यामध्ये आता ॲक्टिव्ह तर झालेत, पण फक्त ॲक्टिव्हच नाही तरी त्यांनी आता इकडे मधुभाऊंना हाताशी मधुभाऊंचा आधार घेत एक खूप मोठा गौप्यस्फोट सगळ्यांच्या समोर केलाय. आणि नक्की काय घडलंय, कसं घडलंय बघ. आता सायलीची जरा चौकशी जास्तच वाढलेली असल्या कारणाने हे दोघंजण घाबरतात आणि हे दोघंजण म्हणायला लागतात, काय झालं ह्या सायलीला, म्हणजे आपली इतकी का चौकशी करतीये, मला तर कळतच नाहीये काय केलंय आपण असं इतकी आपली चौकशी करण्यासाठी. यावरती मग आता ती ती सांगायला लागते, मला पण काय कळत नाही हा, मला पण सायलीचं काय खरं वाटत नाही आहे, म्हणजे अशी का वागतेय ती आपल्यासोबत. यावरती मग आता तो सांगतो, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, आपण ना जरा अलर्ट राहिलं पाहिजे, खरंच ही आपली पोरगी आहे ना. यावरती मैनावती सांगते, खरं सांगू का तर मला नाही वाटत की ही बबली एवढी सुधारेल, कशी होती माहिती आहे ना, चोऱ्या माऱ्या करणारी, आणि आत्ता बघा आत्ता हिच्या हातामध्ये करोडोची मालमत्ता आहे, जरी करोडोची मालमत्ता असून सुद्धा ती आता काहीच नाही, त्यातलं आपल्याला एक दमडा सुद्धा द्यायला मागत नाहीये, म्हणजे कमाल नाही का झाली तिची, तुम्हीच सांगा बरं. यावरती तो म्हणतो मग काय, त्यावरती ती म्हणते मग ही सायली नसेल तर आपल्याला इथून काहीतरी काढता पाय घ्यायला पाहिजे, आणि ती सारखी आपली चौकशी करते आणि सारखं आपलं ते मधुभाऊंच्या आश्रमामध्ये मी होते, तिकडे असं नाही तसं नाही असं बोलते, हा मधुकर पाटील कोण आहे? यावरती तो सांगतो, अगं तो तोच आहे ना आश्रमाचा मालक, ज्याच्याकडे आता इकडे ही लहानाची मोठी झाली, पण ते जाऊ दे, तो मालक असला तरी सुद्धा तो आत्ता सध्या कोमात आहे, कोमात. पण त्यावरती ती सांगते, पण तो कोमात यायच्या आधी आपल्याला इथून आता आपला काढता पाय घेऊन पैसा घेऊन फरार झालं पाहिजे, काही झालं तरी सुद्धा आता आपण इकडे थांबणं चुकीचं आहे बरं का. इकडे तोपर्यंत तो म्हणतो, हो तेच सांगतोय मी तुला, लवकरात लवकर आपण इकडून काढता पाय घ्यायचा, पण जाताना मोठी चोरी केल्याशिवाय इथून काय जायचं नाही, कळतंय का? असं म्हटल्यावरती ती सांगते, हो ठीक आहे. दोघांचं ठरतं. इकडे सायलीने रविराज आणि आता प्रतिमाला तिच्या मनातली घालमेल सांगितले, कारण अर्जुन साथ देत नसल्याने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण आता हे सगळं होत असताना रविराज म्हणतात, मी सायलीला काही झालं तरी न्याय मिळवून देणार आहे, पण पण ना मी काय केलंय माहितीये का, ती ज्या स्कूलमध्ये शिकत होती ना तिकडे जाणार आहे. अर्जुनने पण तिथूनच सुरुवात केली होती शोधकार्याला, मी पण तिथून करणार. प्रतिमा म्हणते मी येऊ का? यावरती रविराज म्हणतात नको, तू नको येऊस, मी जातोय ना, मी बघतो काय करायचं ते. असं म्हणत मग आता रविराज फोन करतात स्कूलमध्ये आणि स्कूलमध्ये फोन करून रविराज सांगायला लागतात, मी रविराज किल्लेदार बोलतोय, तिकडे असलेल्या दोन मुलींची मला माहिती पाहिजे. आता दोन मुलींची माहिती पाहिजे असं म्हटल्यावरती ते सांगतात, एक म्हणजे तुमच्याकडे असलेली प्रिया मधुकर आणि दुसरी म्हणजे आता ती म्हणजे आता इकडे सायली मधुकर. यावरती ते सांगतात हो या तुम्ही, आम्ही तुम्हाला आता इकडे ती माहिती सगळी देतो. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते प्रतिमा की जे काही कळेल ना ते मला सगळं कळवा, कारण आपल्या सायलीला आपल्यालाच न्याय मिळवून द्यायचा आहे. यावरती रविराज सांगायला लागतात खरं सांगू का तर प्रतिमा, मला हे अजिबात पटत नाहीये की खरंच सायलीचे आई वडील अशा विचित्र पद्धतीने वागू शकतात. असं म्हटल्यावरती ती सांगते तुम्ही नका चिंता करू, सगळं काही ठीक होईल. इकडे रविराज येतात आणि त्यानंतर मग आता ते फोटो पाहायला लागतात. त्याच्यावरती नागराजने जे चिटकवलेले फोटो आहेत ते दिसतात. प्रियाच्या पुढे आता असतो तो म्हणजे तन्वीचा फोटो जो जबरदस्ती काढून लावलेला आहे आणि सायलीच्या पुढे बबलीचा फोटो जो प्रियाचा आहे. रविराज ते फोटो तर पाहतात पण त्यांची पारखी नजर यातली काहीतरी गोम आहे ही गोष्ट ओळखते, कारण वर्षानुवर्ष म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि त्यानंतर हे आत्ता चिटकवलेले का फोटो दिसत आहेत, वीस वर्षापूर्वीचं हे फाडल्यासारखं का वाटतंय. आणि त्यानंतर आता इकडे आता हे सगळं कळल्यावरती रविराज थोडेसे गडबडतात, नाही नाही आत्ता जर का माहिती हवी असेल तर उलटा गेम खेळायला. मग रविराज प्रतिमाला सांगतात काहीतरी गडबड आहे, मी तिच्या स्कूलमध्ये गेलो होतो पण पण आता पण या सगळ्यामध्ये मी म्हणजे मला जी माहिती कळाली ना ती माहिती आता म्हणजे विचित्र आहे थोडीशी. कोणीतरी ते फोटो काढलेत म्हण दोघींचे हां, आणि ते पुन्हा चिटकवलेत म्हण, म्हणजे काहीतरी गडबड आहे. प्रतिमा सांगते म्हणजे त्या सदाशिव आणि मैनावती यांना आता कळलं असेल का, म्हणजे त्यांनीच हे सगळं केलं असेल का? यावरती तो म्हणतो मला नाही वाटत की एक म्हणजे एखाद्या जो कोणी आता हे आहे टेलर तो इतकी पोहोच करू शकेल की स्कूलमध्ये जाय जाईल किंवा आता स्कूलमध्ये जाऊन हे सगळं करेल, नाही मला नाही वाटत आहे, याच्या मागे कोणीही तरी वेगळं आहे असं म्हणत आता इकडे रविराज म्हणतात नाही काही झालं तरी सुद्धा मला ना हे सगळं शोधून काढायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते की ठीक आहे तुम्ही सगळं शोधून काढा, पण जोपर्यंत सगळं समजत नाहीये ना तोपर्यंत तुम्ही आता कोणालाही काहीही बोलू नका, म्हणजे तोपर्यंत चुकीची गोष्ट पसरायला नको. रविराज म्हणतात ठीक आहे तू पण काही बोलू नको. आता रविराज डावखेळ आता रविराज घरी आलेले आहेत आणि ते अर्जुनला सांगत आहेत अर्जुन मला एक सांग, तू ह्यांना कसं काय इथे घेऊन आलास? यावरती सदाशिव म्हणतो अहो असं काय करताय साहेब, आमच्या इकडे आमच्या पोरीचा फोटो होता ना म्हणून. त्यावरती रविराज म्हणतात खरं सांगायचं तर मी आत्ताच मधुभाऊंना भेटून आलोय. रविराज खोटं खोटंच प्रेक्षकांना सांगतात आणि त्यावरती ते सांगतात पण मधुभाऊंनी जी माहिती सांगितली ती तर वेगळीच आहे. त्यावरती मैनावती सांगायला लागते काय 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 माहिती सांगितली. आता मैनावती गडबडते आणि ती विचार करते ह्याला काय पडलंय, हा काय इकडे एवढा कडमड करतोय. आणि आता हे सगळं बोलल्यावरती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते दादा अहो काय बोलताय तुम्ही, आमचीच पोरगी आहे ही. यावरती सदाशिव म्हणायला लागतो काय झालंय तुम्ही नीट सांगाल का? त्यावरती ते सांगतात पण मधुभाऊ तुम्ही मला सांगा की तुमची मुलगी कोणत्या किती वर्षाची असताना गेली? सदाशिव म्हणतो अहो तुम्ही तर सांगा त्यांनी काय सांगितलं. यावरती आता इथे रविराजांची प्रेक्षकांनो खेळी सुरू झालेली आहे. इथेच रविराजांनी आता इकडे बरोबर पद्धतीने सदाशिवला अडकवायचं ठरवलंय आणि सदाशिवला अडकवण्यामध्ये रविराज आता यशस्वी झालेत. आता खेळी काय खेळली ते पण पाहू. रविराज सांगायला लागतात की मी मधुभाऊंना भेटून आलो आणि मधुभाऊंनी तर मला सांगितलं होतं की ही मुलगी कुठेतरी आता पळून आली होती. रविराजांनी प्रेक्षकांना सगळी माहिती काढलेली आहे आणि मधुभाऊंनी वगैरे काही सांगितलेलं नसतं. आणि रविराज म्हणायला लागतात की रविराजांना माहिती कळालेली असते की सायलीचा तर अपघात झालाय आणि प्रियाला एका बाईने आणून ठेवलेला आहे. ही गोष्ट रविराजांना त्या बाईनेच सांगितलेली असते की ही मुलगी माझ्याकडे होती आणि मी हिला सांभाळली आणि हिला सांभाळून मग आता मी आश्रमात पुन्हा सोडली. त्यामुळे आता रविराजांना ह्या दोन गोष्टी माहिती असतात की सायली ही एका अपघातामध्ये मधुभाऊंच्या इथे आलेली आहे. मग त्यानंतर आता इकडे रविराज सांगायला लागतात पण मधुभाऊंनी मला सांगितलं, म्हणजे आत्ताच मी मधुभाऊंना गेलो होतो, ते बऱ्यापैकी बरे होत चाललेले आहेत आणि आता त्यांनी मला जे सांगितलं ना ते मी तुम्हाला सांगतो. ते मला काय म्हटले माहिती आहे का की ती मुलगीचा तिचा काहीतरी अपघात झाला होता आणि त्यानंतर मग आता ती इकडे आली होती. त्यावरती मग आता रविराज सांगतात पण तुम्ही तर म्हणताय की तुमच्या मुलीचा अपघात वगैरे काहीच झालेला नाहीये, मग कसं काय हे सगळं? यावरती मग आता ते सांगतात म्हणजे ती मुलगी तुमची नाहीच आहे. इकडे नागराज विचार करतोय की दादा हे काय खेळी खेळतोय, नक्की दादाच्या मनामध्ये तरी आता काय चाललेलं आहे असा आता त्याचा विचार आहे. पण रविराजांनी खेळी खेळल्यावरती मैनावती सदाशिव अडक. त्यावरती सदाशिव म्हणतो साहेब अहो मी म्हटलं ना की पाच वर्षाची असतानाच ती गेली होती. मैनावती म्हणते मी हे आधीपासूनच बोलते की ती पाच वर्षाची असतापासून गेले, पाच वर्षाची असतापासून गेले, पण माझं काय कुणी ऐकायलाच मागत नाही. अहो ती पाच वर्षाची असतानाच गेली आणि त्यानंतर झाला असेल तिचा कुठे अपघात. यावरती मग आता रविराज म्हणतात नाही नाही अपघात वगैरे काही झालेला नाहीये, म्हणजे खरं सांगायचं तर आता ती एकानं कुठेतरी बालसुधारगृहातून पळाली होती. यावरती म्हणते हा हा गेली असेल. यावर रविराज म्हणतात नाही नाही म्हणजे बालसुधारगृहामध्ये जायच्या आधी ती आता कुठेतरी म्हणे गुलाबबाईकडे गेली होती का, मग तुमची मुलगी गुलाबबाईकडे होती का? यावर ती म्हणते कोण गुलाबबाई, काय गुलाबबाई, आम्ही नाही गुलाबबाईला ओळखत. आता रविराज म्हणतात मग तेच सांगतोय मी तुम्हाला, तुम्ही या मुलीचे आई वडील नाहीच आहात. कारण कसं आहे माहितीये का, म्हणजे जर का तुम्ही या मुलीचे आई वडील असतात तर तुम्हाला माहिती असतं ना कोण गुलाबबाई, कारण हिला गुलाबबाईंच्या इथेच ठेवली तर होती. यावरती सदाशिव म्हणतो मैनावती मैनावती अगं असं काय करतेस, आपण गुलाबबाईकडे दिली होती काय तिला, विसरलो का काय आपण? अगं असं काय करतेस, बरोबर ना, तीच ना ती गुलाबबाई आपल्या नात्यातली, आपण तिला सायलीला दिली होती काय आणि आपण विसरलो काय? आता इकडे हे सगळं बोलत असताना रविराजांनी पुरतं बोलण्यात अडकवलंय. मग मैनावती म्हणते अहो साहेब काय सांगू, तुम्ही काय म्हणताय की ही आमची पोरगी नाहीये, ही आमचीच पोरगी.
ती सांगायला लागते, हो बाबा खरंच ती आम्ही आता मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे तुम्ही आमच्यावरती काहीही बोललात तरी सुद्धा आता मी सांगते तुम्हाला, हो आम्ही आमच्या पोरीला विकली होती पाच हजार रुपयांना. अहो इतकी पोरगी वात्रट होती ना की तिला कोण सांभाळणार. आता तुम्हाला पटलं ना की ती आमचीच पोरगी आहे. त्या गुलाबला बोलवा, तिला विचारा की आम्ही हिला विकली होती की नाही. तुम्ही माहिती काढलीत ना की ही सायली तिच्याकडेच होती, मग मग आता काय अजून तुम्ही बोलताय? म्हणजे तुम्हाला काय असं वाटतंय की आम्ही इथे उगाचच राहतोय का? म्हणजे तुमची तुमची आता लेक इथे आहे पण तुम्हाला राहायला मिळत नाही म्हणून हे सगळं करताय का? बघ ग सायले यांचं काय चाललंय, म्हणजे ही ही तुला त्रास देते आणि हे हे आम्हाला त्रास देत आहेत. म्हणजे आता आम्ही असं केलंय तरी काय यांचं, यांनी त्रास द्यायला? हो आम्ही विकली होती आमच्या पोरीला, पण तो आमच्या पोरगी आणि आमच्यामधला मॅटर आहे. यावरती आता मात्र रविराज पेटून उठतात आणि त्यानंतर सदाशिव म्हणतो, मैने अगं जरा गप्प बस. मैना म्हणते, कशाला गप्प बसू मी, मी अजिबात गप्प बसणार नाहीये, अजिबात गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे ती ती सांगायला लागते, मग काय अहो आपल्यावरती शंका घेतायत, आपण काय केलंय असं ह्यांचं, किंवा आपण यांना काय फसवलंय, उगाचच आपलं आपल्यावरती शंका घेऊन ह्यांना काय करायचंय. यावरती तो म्हणतो, साहेब खरंच आहे, म्हणजे आम्ही आमच्याकडून चूक झाली, आम्ही विकली होती आमच्या पोरीला. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळा प- प्रकार समोर आलेला आहे प्रेक्षकांनो. आणि हा सगळा प्रकार समोर आल्यावरती मग आता इकडे मधु इकडे आता रविराज पोलिसांना बोलवतात आणि पकडा ह्यांना असं सांगायचं. म्हणजे आम्ही काय केलंय? त्यावरती रविराज म्हणतात, सगळ्यात पहिला गुन्हा पाच वर्षाच्या मुलीला विकलं, दुसरा गुन्हा सायली तुमची मुलगी नाहीये तरी पण इथे येऊन राहणं, आणि तिसरा गुन्हा तुम्ही या घरामधून चोरी करून माल ऑलरेडी तुमच्याकडे ठेवलाय ते सुद्धा मी शोधलं का आहे, म्हणजे तुम्ही मुळातच सायलीचे आई वडील असू शकत नाही आहात. यावरती आता इकडे सायली म्हणते, रविराज काका तुम्ही हे कसं शोधून काढलं? रविराज सांगतात, सायली मधुभाऊ वगैरे अजून काही शुद्धीवरती आले नाहीत, मला मुद्दामच मधुभाऊंना शुद्धीवरती आल्याचं सांगावं लागलं आणि नाटक करावं लागलं की मधुभाऊंना मी म्हणजे ते बेडवरती असताना मी त्यांना व्हीलचेअरवरती आणलेलं आहे, मी शाळेमध्ये गेलो होतो, तर आता यांची मुलगी तू नाहीयेस तर यांची मुलगी ही ही प्रिया आहे प्रिया, आणि तू माझी मुलगी आहेस बाळा, असं म्हणत रविराजांनी जो काही गौप्यस्फोट प्रेक्षकांनो केलेला आहे त्या गौप्यस्फोटाच्यामुळे आता मात्र सगळेच हादरलेत. सायली म्हणते, बाबा. यावरती ते सांगतात, हो पहिले ह्यांना अटक करा. आणि त्यानंतर सायली चिडते मैनावतीला, का माझ्याशी असं खोटं बोललीस, मी तुझं काय केलं होतं की ज्याच्यामुळे तू आता माझ्या जीवावरती उठलीस, काय हे सगळं? यावरती मैनावती म्हणते, सायले अगं तूच आमची मुलगी आहेस. सायली म्हणते, बिलकुल नाही, खोटारडे आहात तुम्ही. यावरती ती म्हणते, अच्छा मग ही बबली आमची, ही आमची बबली आहे, बबले बबले. यावरती रविराज म्हणतात, खबरदार, तुम्ही आता हिला, हिचे जरी आई वडील असले तरी तुम्ही हिला सुद्धा विकलंच होतात ना, यावरती आता ती सांगते, पण ही पोरीचे तुम्हाला गुण माहिती आहेत का? तुम्हाला आत्तापर्यंत गुण माहिती असायला पाहिजे होते. रविराज म्हणतात, तिचे गुण मला दिसलेतच, कारण ते तुमचेच गुण तिच्या अंगात आलेले आहेत आणि त्याचमुळे हे सगळं घडलंय. मला सगळं समजलेलं आहे की ही तुमची मुलगी आहे आणि ही तुमची मुलगी आता इकडे तुमच्या तुमच्याच वर्णावरती गेलेली आहे. आत्ताच्या आत्ता यांना पोलिसात घेऊन चला आणि यांच्या पाठोपाठ यांच्या आता पोरीला सुद्धा पोलिसात घेऊन चला. त्यावरती ते गयावया करतात, साहेब आमच्या पोरीच्या करण्याची शिक्षा आम्हाला देऊ नका, सोडा, आमचं चुकलं, हो आम्ही मुलीला विकली, पण इथे येण्यामागे आमचा कोणताही हात नव्हता किंवा इथे आम्ही काही जाणून बुजून आलेलो नाही आहोत. खरं सांगायचं तर इथे आम्हाला आणलंय ते म्हणजे जावई बापूंनी. यावरती रविराज म्हणतात, हे बघा, पण तुम्हाला तर माहिती होतं ना की ही तुमची मुलगी नाही. ते म्हणतात, नाही आम्हाला माहीतच नव्हतं, आम्हाला कसं माहिती असणार. रविराज म्हणतात, पण तुम्ही तुमच्या मुलीला विकले, त्यांना घेऊन जा, असं म्हणत रविराज हक्कलपट्टी तर आता प्रेक्षकांनो केलेलीच आहे. पण त्याचबरोबर रविराजांनी आता इकडे हे सगळं प्रकरण चालू असताना डीएनए टेस्ट सुद्धा केलेली आहे आणि याच डीएनए टेस्टवरून रविराजांच्या समोर आता प्रिया नाही तर सायली आपली मुलगी आल्याचं आलंय. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो आता इकडे लगेचच सगळ्यांच्या समोर सुद्धा ती टेस्ट आले. रविराज खूपच खुश झालेत आणि आपल्या मुलीला मिठी मारत, माझी सायली, मला वाटतच होतं की ही माझी मुलगी असूच शकत नाहीये, इतकी खोटारडी आणि इतकं खोटं बोलणारी हीच माझी मुलगी आहे, असं म्हणत सायलीला प्रेक्षकांनो त्यांनी आता जवळ केलंय. फायनली सायलीला तिचे आई वडील तर मिळालेले आहेत आणि आता यानंतर प्रियाची काय अवस्था होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.